लोकसभेनंतर मुंबईत होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका सगळ्याच पक्षांसाठी महत्त्वाच्या आहेत. या chembur vidhansabha निवडणुकीसाठीही आता महायुती आणि मविआची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. कोण आहेत या मतदारसंघातून इच्छुक उमेदवार आणि नेमकं काय आहे हा मतदारसंघाचा कल, पाहूयात हवा महाराष्ट्राची या स्पेशल रिपोर्टमधून.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या मध्यभागी असलेला chembur vidhansabha मतदारसंघ मुंबईमध्ये पूर्व उपनगरातील सर्वात वेगानं विकसित होणारा भाग म्हणून चेंबूर मतदारसंघाकडे पाहिलं जातं. चेंबूरच्या लोकसंख्येचा विचार केला तर मराठी मतदारांसह दलित, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय आणि सिंधी पंजाबी असा संमिश्र मतदारांचा हा मतदारसंघ आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रकाश फातर्पेकर हे चेंबूर विधानसभेचे आमदार आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनेक आमदार एकनाथ शिंदेसोबत गेले असले तरी फातर्पेकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये दोनदा फातर्पेकर चेंबूरमधून निवडून आलेत. मात्र आता राजकीय समीकरणं बदललेली आहेत. ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे असली तरी स्थानिक पातळीवर भाजपाचे कार्यकर्ते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. chembur vidhansabha निवडणुकीमध्ये भाजपाकडून माजी नगरसेविका आशा मराठे, माजी नगरसेवक महादेव शिवगण हे इच्छुक आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून माजी आमदार तुकाराम काते, माजी खासदार राहुल शेवाळे इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. यातच मनसेकडून माऊली थोरवे याही मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
या सर्व चर्चा हे सोशल मीडियामधील आहेत, परंतु आमच्यासाठी अंतिम आदेश हा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आहे आणि ते त्यावेळेस ज्यावेळेस आदेश देतील त्यावेळेस आम्ही या विधानसभेमध्ये लढूही आणि जिंकूही. आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, कारण आज जी महाराष्ट्रामधली आणि मुंबई शहरातली जी परिस्थिती आहे, लोकांना अनेक समस्यांना आजही सामोरं सामोरं जावं लागतं आहे. आजही लोकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. त्या हे सर्व मुद्दे घेऊन आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रासाठी तयार केलेली ब्ल्यू प्रिंट हीच आम्ही लोकांच्या पुढे घेऊन जाणार आहे आणि त्या पद्धतीचं काम करणार आहोत.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून विद्यमान आमदार प्रकाश फातर्पेकर यांच्याकडून त्यांच्या कन्येसाठी सुप्रदा फातर्पेकर यांच्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल पाटणकर यांनीही या मतदारसंघातून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि त्यामुळेच बंडाळीची शक्यताही वर्तवण्यात येते आहे.
आमची तयारी जवळजवळ झालेलीच आहे विधानसभेच्या दृष्टीने आणि निश्चितपणे यावेळेला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चेंबूर विधानसभेमध्ये आम्ही हॅट्रिक करू आणि संपूर्ण जी जनता आहे चेंबूरची ती उद्धव साहेबांच्या नेतृत्वाला मानणारी आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आगामी काळामध्ये chembur vidhansabha क्षेत्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार आणि महाविकास आघाडीचा म्हणून, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार तुम्हाला या विधानसभेमध्ये दिसतील.
तर शिंदेच्या शिवसेनेमध्ये वर्षापूर्वी प्रवेश केलेले तुकाराम काते तिकीट मिळावं यासाठी ऍक्टिव्ह मोडवर आहेत. शिंदेच्या शिवसेनेतून उमेदवारी मिळणार याच मुद्द्यावर त्यांनी प्रवेश केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांचा दांडगा जनसंपर्कही आहे. मात्र राहुल शेवाळे यांच्या पराभवानं अनिश्चितता व्यक्त होते. लोकसभेमध्ये पराभव झाल्यानं राहुल शेवाळे चेंबूर विधानसभेची धुरा सांभाळण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवार कोण हा तिढा असेल. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत काय स्थिती होती तेही पाहूयात. chembur vidhansabha दोन हजार एकोणीस निकाल. प्रकाश फातर्पेकर शिवसेना त्रेपन्न हजार दोनशे चौसष्ट मतं, चंद्रकांत हांडोरे काँग्रेस चौतीस हजार दोनशे सेहेचाळीस मतं, राजेंद्र माहुलकर वंचित तेवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतं, कर्णबाळा दुनमळे चौदा हजार चारशे चार मतं. प्रकाश फातर्पेकर यांची मतं दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वाढलेली होती. तसंच यावेळी प्रमुख लढत असलेली काँग्रेस ठाकरेंच्या शिवसेनेसोबत असेल. लोकसभा निवडणुकीत चेंबूरमध्ये काय स्थिती? अनिल देसाई ठाकरेंची शिवसेना एकसष्ट हजार तीनशे पस्तीस मतं, राहुल शेवाळे शिंदेची शिवसेना अठ्ठावन्न हजार चारशे सत्याहत्तर मतं, अनिल देसाईंना दोन हजार आठशे अठ्ठावन्न मतांची आघाडी. लोकसभेची आकडेवारी पाहता चेंबूर मतदारसंघात चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून कुणाला उमेदवारी दिली जाते, बंडखोरी होणार का यावर निकाल ठरण्याची शक्यता आहे. अजय माने, pudhari news.